पोलिसांचे आदेश पाळा, पोलिसांनी केलेल्या सूचनांचे आदेशाचे पालन करा. वाहतूक 100 मीटरच्या आत वाहने आणू नका, 100 मीटरच्या पुढे वाहने आणू नका. पोलिसांनी केलेले आदेश पाळा.
राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या आज होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यातच आपल्या मुरबाड मतदारसंघामध्ये पोलिसांचं जे आहे ते नागरिकांना वेळोवेळी व ठिकठिकाणी जाऊन जे आहे ते आवाहन करण्यात येत आहे. आज आपल्यासोबत बदलापूर पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर जोडले गेले आहेत. सर, तुम्ही आज ठिकठिकाणी बदलापूर शहरात फिरून नागरिकांना आवाहन करतात, काय एकंदरीत सांगाल?
बदलापूर पूर्व भागामध्ये नागरिक मोठ्या उत्स्फूर्ततेने मतदान करत आहेत. मतदान शांततेत चालू आहे. सर्व नागरिक पोलिसांनी केलेल्या सूचनांचे पालन करत आहेत. सर्व ठिकाणी शांतता आहे. लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावं आणि आपला हक्क बजवावा असं आम्ही लोकांना त्याद्वारे सुरक्षा देण्याचा प्रयत्न करून आव्हान करत आहोत आणि मतदान चांगल्या प्रकारे पार पडेल असं आम्हाला अपेक्षा आहे.
एकंदरीत बदलापूर शहरात नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद पाहायला मिळतोय?
बदलापूर परिसरामध्ये उत्स्फूर्तपणे लोक सकाळपासूनच मतदानामध्ये उतरलेले आहेत. सर्व नागरिक उत्स्फूर्तपणे मतदान करत आहेत. उत्साह पाहून आम्ही देखील आनंदी आहोत आणि शांततेत मतदान चालू आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांचे आम्ही अभिनंदन करतो.
आज संपूर्ण बदलापूर शहरात मतदान होताना पाहायला मिळते, मात्र कुठे अनुचित प्रकार जर घडत असेल तर कोणाला संपर्क करायचा नागरिकांनी?
नागरिकांना कोणत्याही समस्या असल्यास पोलीस प्रशासन आहे, निवडणूक आयोग आहे, त्याच्यानंतर मतदान केंद्र प्रमुख आहेत, अशा संबंधित ठिकाणी आपली तक्रार नोंदवली, त्या ठिकाणी त्याची दखल घेतली जाईल. परंतु कोणताही प्रकार अनुचित घडणार नाही याबद्दल आम्ही सर्वांनी दक्षता घेतलेली आहे. निवडणूक आयोग असेल, स्थानिक प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, सर्वांच्या कष्टाचं आज फळ दिसून येत आहे. लोक उत्स्फूर्तपणे मतदान करत आहेत.
तर हे होते बदलापूर पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर. त्यांनी एकंदरीत सांगितलं आहे की बदलापूर शहरात जो नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे त्यांना पाहायला मिळतो आणि ठिकठिकाणी जाऊन ते जे आहे ते विभागाची पाहणी देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. तुर्तास इतकंच. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.